भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा संवाद मेळावा रविवारी टीनवाला फंक्शन हॉल येथे उत्साहात पार पडला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट प्रक्षेपणाद्वारे महिलांशी संवाद साधला. तालुक्यातील बहिणींचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, शिवानंद पाटील, मिलन कल्याण शेट्टी, भाजप तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, शहराध्यक्ष शिवशरण जोजन, महेश शिंडोळे, अपू बिराजदार, जयशेखर पाटील, शांभवी कल्याण शेट्टी, जिल्हा सरचिटणीस सुरेखा होळीकट्टी, अमोल हिप्परगी, महेश बिराजदार, अप्पू परमशेट्टी, महेश पाटील, शंकर भांजी, बसवराज शेळके, नन्नू कोरबू, जकापूरचे सरपंच लक्ष्मीबाई वंटे, माजी सरपंच दीपाली आळगी, जयश्री बेटगिरी, विश्रांती पाटील, सोनाली शिंदे, प्रकाश पाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित भगिनींना आमदार सचिन कल्याण शेट्टी, शिवानंद पाटील, महेश शिंडोळे, अमोल हिप्परगी, सुरेखा होळीकट्टी आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी महिला सरपंच, उपसरपंच, महिला ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, महिला भाजप पदाधिकारी, महिला आघाडी सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, नेते, माजी नगरसेवक, युवा मोर्चा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.